नमस्कार. दिवाळीत मानवतेचा झरा पाझरला. अपंग व ज्येष्ठ नागरिकांसोबत मिष्टान्न भोजनासह रंगली गप्पांची मैफिल. बालमित्र फाउंडेशनचा उपक्रम. जाणून घेऊया सविस्तर माहिती. दिवाळी म्हणजे प्रेम, आनंद, उत्साह, नात्यातील गोडवा, प्रकाशमय पर्व. याच आनंद, गोडवा, प्रकाशाच्या उत्सवात समाजातील वंचित, अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांचाही समावेश व्हावा या भावनेतून धुळे येथील बालमित्र फाउंडेशनतर्फे एक हृदयस्पर्शी उपक्रम राबविण्यात आला. धुळे तालुक्यातील धमाणे येथील नवजीवन विकास मंडळ संचलित अस्थिव्यंग निवासी शाळेतील अपंग बांधव तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मिष्टान्न भोजनाच्या आस्वादासह त्यांच्यासोबत दिवाळी साजरी करण्यात आली. शाळेचे व्यवस्थापक गांधीलकर सर संस्थेच्या कामकाजाविषयी माहिती देत बालमित्र फाउंडेशनचा उपक्रमाचे स्वागत केले, तर बालमित्र फाउंडेशनचे प्रमुख यशवंत सोनवणे यांनी सर्व विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात. तदनंतर मनमोकळ्या गप्पांच्या मैफिलीतून ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या संघर्षमय प्रवासासह विविध अनुभव कथन केलेत. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष मुकेश बोरसे, राहुल जाधव, श्रीमती उषाताई बोरसे, सौ दीपिकाताई सोनवणे, कुमारी श्रेया बोरसे, प्रांजल सोनवणे, ऋषिकेश पवार, मुख्याध्यापिका सौ शीतल भदाणे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रतिनिधी सुनील गवळी, वंदे भारत न्यूज अपडेट, धुळे, नाशिक.
दिवाळीला काही ना काही नवीन नवीन उपक्रम आम्ही राबवतो. तसं मध्यंतरी पण आम्ही काही ना काही संस्थेतर्फे जे आहे उपक्रम जे राबवत असतो. पण आमची जी सुरुवात होती ती 14-15 वर्षापूर्वी नगाव या गावापासूनच दिवाळीनिमित्त आम्ही जे गोरगरीब होते आणि गरजू होते की जे दिवाळी म्हणवू शकत नाही त्यांच्याबरोबर दिवाळी मनवायचं आम्ही ठरवलं आणि मग तिथून आमची सुरुवात झाली. त्यानंतर आम्ही संस्था रजिस्टर केली. तर मला खूप आनंद वाटतोय की सुरुवात तिथूनच केली होती आणि आज परत त्या नगाव गावामध्ये आम्ही हा उपक्रम राबवतोय. दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही उपक्रम राबवत असतो.